ऐकताय का? आज आजी स्पेशल रेसिपीजमध्ये मी एक खास रेसिपी बनवते, ती म्हणजे अर्थातच ह्या पदार्थापासून आपल्या सगळ्यांचं आवडतं अळू. अळू तसे दोन प्रकारचे मिळतात, एक असतं सफेद अळू ज्यापासून आपण जनरली आमटी, भाजी, फतफतं अशा गोष्टी करतो, आणि हे आहे स्पेशली काळं अळू. ह्यापासून आपण बनवतो खास गोष्ट आणि ती म्हणजे अळूची वडी. याला राजाळू असं सुद्धा म्हटलं जातं. पण मी आज जी अळूवडी बनवणार आहे ती साधी अळूवडी नाही आहे किंवा टिपिकल आपण नेहमी बनवतो तशातली अळूवडी नाही. ही माझ्या आजीची स्पेशालिटी असलेली अळूवडी आहे, जी खास करून नारळाच्या दुधामध्ये शिजवली जाते आणि तिला आम्ही म्हणतो अळूचं पातवड. तर हे अळूचं पातवड अतिशय सुंदर लागतं. तशी मेहनत घ्यायची रेसिपी आहे, थोडासा वेळही लागतो, पण खरं सांगू का, हे झाल्यानंतर त्याचा जो आनंद आणि जे समाधान आहे ना ते शब्दात व्यक्त होऊ शकत नाही. ते करून आणि खाऊन बघण्यातच मजा आहे. चला तर मग ही सुंदरशी एक डेलिकसी आणि आपल्या पारंपरिक पदार्थांमधली एक अशी रेसिपी अर्थात अळूचं पातवड बनवूयात. आणि त्यासाठीचे इन्ग्रेडियंट आहेत.
तर ह्यासाठी मी घेतलेली आहेत राजाळूची फ्रेश पानं, बारा ते चौदा पानं घ्यायची आहेत. एका मोठ्या नारळापासून छानपैकी जाडसर असा नारळाचं दूध काढायचं आहे. मूठभर शेंगदाणे तासभर भिजत घालायचे आहेत. बेसन घ्यायचं आहे आवश्यकतेप्रमाणे वापरायला. तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत, एक दोन बटाटे घ्यायचे आहेत मध्यम आकाराची. ओल्या मसाल्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, आलं, लसूण आणि वाटपासाठी नारळ हे सगळं सामान घ्यायचं आहे. आणि खड्या मसाल्यांमध्ये गरम मसाला, पाच मसाला, हळद, मीठ आणि त्यासोबतच धणे जिरं घ्यायचं आहे, हिंग घ्यायचं आहे आणि चवीसाठी गूळ आणि चिंच.
या सगळ्या पदार्थांपासून बनणारी एक झक्कास पारंपरिक रेसिपी अर्थात अळूचं पातवड.
सुरुवात करायची आहे वाटपाला. त्यासाठी नारळ, आलं, लसूण, मिरच्या दोन ते तीन घ्यायच्या आहेत, आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत, आलं घ्यायचं आहे, धणे दोन चमचे घ्यायचे, जिरं दोन चमचे घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपण घेतलेला थोडासा गूळ आणि लिंबा एवढा चिंच, हे सगळं आपण वाटप करून घ्यायचं आहे. छान वाटप केल्यानंतर ह्याला एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि ह्यातच आपल्याला सगळं सारणाचं मटेरियल एकत्र करायचं आहे. आता यानंतर आपल्याला क्रश करायचा आहे कांदा. हा तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा कोर्सली ग्राइंड करू शकता. फास्ट ट्रॅक व्हावं ह्यासाठी आपण कोर्सली ग्राइंड केलेला आहे. त्यात पाच मसाले, दोन ते अडीच चमचे गरम मसाला, दोन अडीच चमचे थोडीशी हळद, चवीपुरता मीठ, हिंग, ह्या सगळ्या गोष्टी छानपैकी एकजीव करून घ्यायच्या आणि आता यात एक चमचीभर तेल घालायचं आहे. हे सगळं छानपैकी एकत्रित झालं की आता मी घेतलेली आहेत बारा पानं, ज्याची सहा सहाचे दोन बंच केलेले आहेत. आता ह्या पानामध्ये ही जी शीर असते मोठी, ही आपण तोडून घ्यायची आहे. ती कशी करायची तर अशा पद्धतीत कापून घ्यायचं आणि त्यावरनं लाटण फिरवायचं, म्हणजे ते अगदी छान होतं आणि मस्तपैकी वाळलं जातं, जेणेकरून आपल्याला वाळतानाही फाटणार नाही. अशा पद्धतीत सगळी पानं छानपैकी तयार करून घ्यायची आहेत.
आता आवश्यकतेप्रमाणे बेसन ॲड करायचं आहे, मिक्स करत जायचं, बघायचं किती कन्सिस्टन्सी आहे आणि सगळ्यात शेवटी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. अगदी छान झालेला आहे. याचे दोन भाग केलेत मी आणि त्याला पुन्हा सहा सहाचे छोटे भाग केलेत, म्हणजे आपल्याला प्रत्येक पानाला छानपैकी सारण लावायला मिळेल आणि ते कमी जास्त पडणार नाही. तर पान घ्यायचं आहे, सगळ्यात मोठ्या आकाराचं पान आधी ठेवायचं आहे, त्याच्यावर असं छानपैकी लेपून घ्यायचं, दुसरं पान त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं. अगदी नवरीला हळद लावावी तसं हे छान लेपून घ्यायचं. आजूबाजूला पानं ठेवत जायची, एक एक आकाराने लहान लहान पानमध्ये ठेवत जायचं आणि ही सहा पानं झाल्यानंतर मी याला अशा पद्धतीत दोन्ही कडांनी बंद करते आहे. इथून कुठूनच हे सारण बाहेर पडू नये ह्यासाठी अगदी छान घट्टपणे व्यवस्थित ही वडी बांधली गेली पाहिजे. बघा अशा पद्धतीत. आता दुसरं सुद्धा आपण पटकन लावून घ्यायचे. ही सहा पानं साईजनुसार आपण लावत जायचे. सारण अगदी व्यवस्थित लिंपून घ्यायचं आहे, व्यवस्थित रोल करायचं आहे आणि तोपर्यंत दुसऱ्या ठिकाणी आपल्याला गॅसवर मध्यम आचेवरती पसरट भांडं ठेवायचं आहे, जाडबुडाचं असलं पाहिजे. चार चमचे तेल घालून त्यात हिंग टाकायचं आहे. आता ह्या वड्या आहेत त्यांना आपण इंचभर साईजमध्ये असलेल्या अशा कापून घ्यायच्या आहेत. बघा या दोन्ही वड्या छान कापून घेतल्या. आता तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ह्या वड्या रचायच्या आहेत. रचताना काळजी घ्यायची आहे की ह्याच्या वड्यांची जी दोन्ही टोकं आहेत जिथे जास्त पानं फोल्ड झालेली आहेत तो भाग शिजला गेला पाहिजे, म्हणून ही चारही टोकं आधी सेंटरला ठेवली पाहिजे जिथे मॅक्झिमम हीट लागणार आहे. आता ह्या सगळ्या वड्या अशा व्यवस्थितपणे रचून घ्यायच्या आहेत, एकावर एक ठेवायच्या नाही, व्यवस्थित या पसरट भांड्यामध्ये रचून घ्यायच्या आहेत. आता ही जे आपण बटाटे घेतले होते ते सुद्धा सोलून अशा पद्धतीत काप करून सगळे जे गॅप आहेत त्याच्यामध्ये फिलिंग the blank सारखं भरायचं आहे आणि मग आपले भिजवलेले शेंगदाणे आहेत हे यावरनं टाकायचं आहे. आणि आता रेसिपीचा टर्निंग पॉईंट असलेलं हे नारळाचं शिरं, ह्यात मीठ आणि हळद घालायचं आहे चवीपुरता आणि हे छानपैकी यावरनं ओवाळून टाकायचं आहे आणि काहीही वेस्ट जाऊ द्यायचं नाही. आपलं जे शिऱ्याचं भांडं आहे, जे आपलं सारणाचं भांडं आहे त्यात थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीत सगळं ओवाळून टाकायचं आहे. हे जे वड्या आहेत ह्या छानपैकी बुडत्या राहिल्या पाहिजे आणि आता चाळीस मिनिटासाठी याला शिजवत ठेवायचं आहे. पदार्थ शिजताना बघणं काय गंमत असते ना, किती छान दिसतंय.
चाळीस मिनिटं होऊन गेली आहे आणि आता बघूया पातवड कितपत शिजलंय, बघूया चला. छान वास येतोय खरं तर खमंग.
वाव, किती छान शिजलंय हे. मी गॅस बंद केलाय, कडांना तेल सुटलंय, बटाटा शिजलंय, आपली वडी छान शिजली आहे. ह्या क्षणी आपण हे खाऊ शकतो, पण इथेच आपल्याला याला एक छानसा ट्विस्ट द्यायचा आणि तो म्हणजे आपण याला दम करणार आहोत.
दम करण्यासाठी दोन प्रकार आहेत. मुख्य म्हणजे आपण दम करण्यासाठी कोळसा वापरू शकतो, पण कोळसा आपल्या प्रत्येकाकडे असेलच असं नाही, त्यामुळे ह्या करवंट्या ज्या आहेत त्यांनी आपण दम करणार आहोत. कसं करायचं दाखवते. त्यासाठी ही अशी एक ॲल्युमिनियमची डिश घ्यायची आहे आणि ती यावर ठेवायची आहे.
आणि दुसरीकडे माझ्या आजीच्या भन्नाट आयडियाप्रमाणे गॅसवर या करवंटीचा जाळ करायचा आहे. अशा दोन तीन करवंट्यांचा जाळ करून यावर ठेवायचा आहे. ह्या स्वतःच्या स्वतः पेटतात आणि शांत होतात आणि एकदा का त्या शांत झाला की तोपर्यंत आपला दम छानपैकी झालेला असेल.
फायनली हे छान गार झालेलं आहे आणि आता वेळ आहे बघण्याची.
वाह, काय मस्त दम झालाय, कसं छान खरपूस झालंय, बेक झालंय छानपैकी, खालून वरून अगदी छान शिजलंय, अगदी टेम्पटिंग वाटतंय ना. आता वेळ आहे हे छानसं टेस्ट करण्याची.
वाव, किती छान बेक झालेला आहे, अगदी वरून खालून असा छान खरपूस झालाय आणि खमंग. टेस्ट करूयात चला. यात हे नारळाच्या दुधाचं शिरं आहे. Time to taste. मस्त झक्कास झालंय, अप्रतिम. म्हणजे आजी इतकं छान झालंय की नाही मला नाही सांगता येणार, ते आईच सांगेल, पण त्या दोघींच्या हातची थोडीशी चव आणण्याचा प्रयत्न माझ्या परीने केला आणि I believe छान झालंय. सो करून बघा, अळू असेल तर नक्की हा पदार्थ ट्राय करा. याला आम्ही अळूचं पातवड म्हणतो, अर्थातच नारळाच्या दुधामध्ये शिजवलेलं अळूच्या वड्या. हे असं तुम्ही नुसतं सुद्धा खाऊ शकता, यावर तुम्ही लिंब पिळा आणि तसं खा तरीही चालेल, किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. अगदी सुंदर झालेलं आहे, नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंट मला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या आजीच्या स्पेशल रेसिपीतली अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय. वाव.